प्रख्यात गायक सुरेश वाडकर यांच्या मालकीच्या जमिनीची पाहणी करण्यासाठी आलेल्या इस्मांकडे वीस कोटी रुपयांची खंडणी मागून ती न दिल्यास जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या दोन अनोळखी इस्मांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी मुनिराज राजकुमार मीना, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार वसंतनगरी, वसई पूर्वे, जिल्हा पालघर हे प्रख्यात गायक सुरेश वाडकर यांच्या मालकीची नाशिक रोड येथे असलेल्या मिळकतीची पाहणी करण्यासाठी नेहमीप्रमाणे काल दिनांक सहा रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास सर्वे नंबर सात ऑब्लिक तेरा ए या ठिकाणी गेले होते. त्यावेळी दोन अनोळखी इसम फिर्यादी मीना यांच्याकडे आले. त्यांनी सुरेश वाडकर यांच्या जमिनीचे प्रकरण आमच्याकडे आहे असे सांगितले. तसेच याबाबत तडजोड होईपर्यंत या मिळकतीकडे तसेच या जमिनीकडे कोणीही फिरकायचे नाही असे धमकावले. एवढेच नव्हे तर या दोन अनोळखी इसमांनी फिर्यादी मीना यांच्याकडे तडजोड होईपर्यंत दरगोडे बंधूंना पंधरा कोटी रुपये व त्यांच्या टोळीसाठी पाच कोटी रुपयांची खंडणी मागितली आहे. तसेच ही खंडणीची रक्कम दिली नाही तर जीवे ठार मारण्याची धमकी फिर्यादी मीना यांना दिली आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात दोन अनोळखी इसमांविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी हे करीत आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.